या सुंदर अशा चित्रपटाच्या मागे सुद्धा अ, अशाच अ, विश्वास ठेवून अगदी आधारस्तंभ बनणाऱ्या आपल्या प्रोड्युसर्सची आज इथे उपस्थिती आहे आणि सुरुवात करताना मला त्यांच्याशी थोड्या गप्पा मारायच्या आहेत, त्यामुळे मी तुम्हा सगळ्यांच्या जोरदार टाळ्यात एकदा अ, मंचावर आमंत्रित करते Praful sir, Praful Kakani sir, Ranjana Mohit Lakhotia ma'am, Anagh Bhutada sir, Nilesh Rathi sir यांचं सुद्धा अ, स्वागत आणि त्यांना सुद्धा मी विनंती करते की आपण मंचावर यायचं आहे. नमस्कार. अ, जसं मी म्हटलं की खरंच कुठलीही कलाकृती सत्यात उतरण्यासाठी एका भरभक्कम आधारस्तंभाची गरज असते आणि ते आधारस्तंभ तुम्ही आहात या चित्रपटासाठीचे. त्यामुळे अर्थात पहिला प्रश्न तुमच्यासाठी की निर्माता म्हणून कुठलीही अ, गोष्ट निवडताना फार जोखमीचं काम असतं आणि कारण त्यासोबतचा प्रवास खूप मोठा असतो. ही गोष्ट निवडण्यामागचं तुमचं कारण काय?
अं, जेव्हा आपल्याकडे काही स्क्रिप्ट येत राहतात, फारशा स्क्रिप्ट आल्या होत्या, तर एक हे जे स्क्रिप्ट होती निखिल वैरागर आणि अक्षय टंकसाळेने आम्हाला एक्सप्लेन केली आणि हा जो विषय होता ना हा वेगळाच होता. आत्तापर्यंत हा विषयाबद्दल कोणी बोललं नव्हतं, तर त्याच्यामुळे मी आणि आमच्या पार्टनरनी डिसाईड केलं की आम्ही या पिक्चरवर इन्व्हेस्ट करूया आणि प्रोड्यूस करूया आणि जास्तीत जास्त लोकांना हा मेसेज पोचवूया.
एक रिॲक्शन जर मी तुम्हाला विचारली स्क्रिप्ट ऐकल्यानंतरची, एक रिॲक्शन काय होती तुमची?
नाव फार बेस्ट आहे,
<laughs> नाव फार बेस्ट आहे खरंच, फार कुतूहल निर्माण करता ते नाव. आणि अ,
कारण की कसं असतं ना, जेव्हा कोणी विद्यार्थी शिकत राहतो त्यांच्यासमोर तुम्ही दहा सब्जेक्ट ठेवतात, out of which he select only one subject जिसमें उसको कॉन्फिडेंस आता है.
हम्म. हम्म.
The name show की ये पिक्चर की थीम है, आंबट शौकीन नाम ही उसे हिट कर सकता है.
हम्म.
That's it. उसी के लिए हमने
ही कथा तुम्ही निवडलीत. अ, आता नावाचा विषय निघाला त्यामुळे अ, हे नाव ज्यांना सुचलं आणि संकल्पना ज्यांच्या डोक्यात अवतरली असे आपले लेखक दिग्दर्शक निखिल वैरागर सर यांना सुद्धा मी मंचावर आमंत्रित करते. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्यासाठी. धन्यवाद. नावाविषयी अ, पोस्टर रिलीज झाल्यापासूनच कौतुक अ, सगळ्यांच्याच मनात होतं, कुतूहल होतं. हे नाव कसं सुचलं याविषयी काय सांगाल?
ॲक्च्युली हीच तर आमची स्ट्रॅटर्जी होती की म्हणजे आता आम्ही आता भरपूर इंटरव्ह्यूज केले, ते इंटरव्ह्यूज करताना पण आम्हाला सगळ्यांनी सगळ्यात पहिला प्रश्न विचारला तो म्हणजे नाव ह्या चित्रपटाचं काय? हां, तर ह्याच्या मागं पण एक बॅकस्टोरी आहे. म्हणजे ती बॅकस्टोरी अशी आहे की आम्ही ज्यावेळेस हा सिनेमा प्रमोशन करायचं ठरवलं त्यावेळेस आम्ही विचार केला की ह्याला थोडं अडल्ट पद्धतीने आपण प्रमोट करूयात. कारण की कसं होतं की आपण आता सोशल मीडियावरती आपल्याकडं मोबाईल आलेले आहेत आणि जेव्हापासून सोशल मीडिया आपल्याकडं आलेला आहे ना तेव्हापासून त्याचे दोन्हीही परिणाम आहेत. म्हणजे वाईट गुण पण आहेत आणि चांगले गुण पण आहेत. पण काय होतं की पुरुष मंडळी सत्तर टक्के प्रमाणात जे, जी पुरुष मंडळी आहे ना ती ज्यावेळेस एकट्यात मध्ये असते त्यावेळेस त्यांना काही सजेस्टेड ॲप येतात, जसं की पोर्नोग्राफी असेल किंवा काय असेल, ते लगेच त्या ब त्या ॲपवरती जाऊन क्लिक करतात. आणि असे लोक बसलेले आहेत मागं की ते हे कांड करणारे, जसं सेक्स्टॉर्शन म्हणा किंवा हनी ट्रॅप म्हणा, हे सगळे लोक काय करतात, ह्या लोकांना अट्रॅक्ट करतात आणि त्यांना त्यांचा डाटा त्यांच्यापर्यंत पोहोचतो. जसा तो डाटा पोहोचला की ते त्यांना विशिष्ट पद्धतीने ब्लॅकमेल करायचा प्रयत्न करतात. मग ह्या हनी ट्रॅपिंगमध्ये बरेच लोक आपला जीव देखील गमावतात, अनेक कोट्यवधी रुपयांचं नुकसान होतं. आणि मग अशा पद्धतीने आम्ही ह्या टॉपिकवरती डिस्कशन करताना आम्हाला सुचलं की बाबा ह्याला एक योग्य ते नाव असावं. मग ते नाव काय की आंबट शौकीन, कारण की ह्याच्यामध्ये सगळे आंबट शौकीन अडकले जातात, हे की नाही, ह्याच्यामध्ये सगळे जातात अडकले तर ते आंबट शौकीन लोक. म्हणून आमचं माझं आणि अक्षयचं लिहिताना बोलणं ठरलं की आंबट शौकीन हे नाव ह्या सिनेमाचं असावं.
अच्छा, हा शब्द कोणी सुचवला स्पेसिफिकली?
<laughs> कारण काय झालं ॲक्च्युअलमध्ये ही गोष्ट आहे ना लॉकडाऊनमध्ये पॅन्डेमिकमध्ये आमच्या एका मित्राला बद्दल असं हे सगळी गोष्ट झाली. त्याला एक व्हिडिओ कॉल आला, त्या व्हिडिओ कॉलमध्ये त्यांनी त्या मुलीनी त्याचा व्हिडिओ काढला आणि व्हिडिओ काढल्यानंतर त्याला ब्लॅकमेल केलं की मी तुझ्या ह्या ह्या लोकांचे नावं आहेत त्याच्या सगळ्या फॅमिलीचे, त्याच्यामध्ये मी हे पोस्ट करेल म्हणून. तो घाबरला, त्यांनी तात्काळीने आमच्या दोघांना बोलवलं. बोलवल्यानंतर त्यांनी म्हटलं की मी असं ह्या फंड्यामध्ये अडकलोय बाबा, आता मी काय करू. तर मी त्याला म्हटलं तू घाबरू नको, आमचे काही कॉन्टॅक्ट्स आहेत, आम्ही ते युटिलाइज करून तुला ते वाचू. आम्ही ते सांगितलं काही लोकांना, त्यांनी तात्काळीने ते व्हिडिओज वगैरे सगळे डिलीट करून टाकले आणि तो वाचला. तो पण तो व्यक्ती एक गोष्ट जाताना बोलला की जर समजा हे अन अजून प्रकरण वाढलं असतं तर मी कदाचित आत्महत्या केली असती. मग त्यावेळेस आम्हाला वाटलं की ह्याच्यावरती एक चित्रपट बनला पाहिजे. मग आम्ही थोडा अजून त्याच्यावरती डीप गेलो तर आम्हाला एक गोष्ट कळली की ह्याच्यामध्ये वयाच्या चौदाव्या वर्षापासून ते वयाच्या साठाव्या वर्षापर्यंत लोक अडकलेली आहेत. फक्त ते बोलत नाही, त्यांचा तोंड दाबून बुक्क्याचा मार होतो. कारण की ही गोष्ट अशी आहे की ती लोकांना सांगता येत नाही, ते घाबरतात. आणि तेच आम्ही ह्या स्टोरीच्या पद्धतीने सांगून दिलेलं आहे की लोकांना तुम्ही आमचा सिनेमा ज्यावेळेस बघाल त्यावेळेस जरी त्याचं नाव आंबट शौकीन असेल तरी त्याच्यामध्ये जी गोष्ट दाखवलेली आहे ती तुम्हाला नक्की आवडेल आणि तुम्हाला कळेल की ह्या ट्रॅपमध्ये जर तुम्ही अडकला असाल तर त्याच्यामधनं वाचायचं कसं आणि अडकायचं नसेल तरी त्यापासून त्यामध्ये काय करायचं.
खरंय. फक्त करमणुकीचा हा विषय नाहीये, तर समाजात सध्या जे घडतंय त्यावर एक खूप चांगलं विधानही तुम्ही केलेलं आहे. आणि विनोदाच्या माध्यमातून जेव्हा आपण अशी कुठली तरी गोष्ट पोहोचवतो तेव्हा ती प्रेक्षकांपर्यंत जास्त सखोल पोहोचते, पण तेवढी जोखमीची पण गोष्ट असते ती विनोदाची धुरा सांभाळणं. विनोदशैलीतून आपण भाष्य केलं पाहिजे हे आधीपासूनच सुच सुचतानाच विचार केला होता की ठरत गेलो?
नाही, हे सुरुवातीपासूनच आमचं ठरलेलं होतं की विनोदापासूनच आम्ही सुरुवात करावी, कारण की कसं होतं, नुसताच तुम्ही सामाजिक विषय लोकांपर्यंत आणला तर एका पिरियडमध्ये ते बोर व्हायला लागतात लोकांना गोष्टी. त्याच्यामुळं कसं आहे, मनोरंजनाच्या माध्यमातनं. आणि ह्या सिनेमामध्ये आमचे अठ्ठावीस पात्र आहेत, त्या अठ्ठावीस पात्रांना वेगवेगळ्या प्रकारच्या छटा आहेत. प्रत्येकाला हा सिनेमा बघितल्यानंतर वाटेल की नाही का बाबा मी हे पात्र जगलोय किंवा माझा मित्र हा पात्र असं जगलेला आहे. हे सगळे आपल्या लाईफमध्ये रिलेट करतील ह्या सगळ्या गोष्टी.
आणि ते पात्र वठवणारे एकापेक्षा एक धुरंधर कलाकार आम्हाला टीजरच्या झलकमध्ये पाहायला मिळाले, ट्रेलरमध्ये आणखी पाहायला मिळणार आहेत.
हो.
पण थोडासा विषय आणखी हलका फुलका करण्यासाठी एक शेवटचा प्रश्न, तिघांनी पण ॲक्च्युली चौघांनी पण याचं एक एक उत्तर द्यायचं आहे. चित्रपटाचं नाव आंबट शौकीन आहे, त्यामुळे तुमच्या मते संपूर्ण प्रोसेसमध्ये टीममध्ये काम करणारे किंवा कलाकार यांच्यापैकी आंबट कोण आहे आणि शौकीन कोण आहे? एक मिनिट, आपण
अक्षय अक्षय
<laughs>
सुरुवात करूया. एक मिनिट, एक एक नाव सांगायचं सगळ्यांनी, तुमच्यापासून सुरुवात करूयात.
एकच माणूस आहे, सगळे लोक नाव घेतील, ते म्हणजे निलेश राठी. <laughs> ते प्रोड्युसर आहेत आमच्या आणि ते लाडके प्रोड्युसर.
<laughs> एक मिनिट, बरं असं का बरं एकच व्यक्ती, सगळे सहमत पण आहेत त्या वाक्याशी, आंबट काय आहेत ते म्हणजे?
नाही म्हणजे ते असे आंबट नाही आहेत. <laughs> काही गोष्टी मला रिव्हील नाही करता येत.
बाकी बाकी पण पिक्चर रिलीज आहेत माझ्या, चार आहेत बघा, फरक पडेल.
पण असं <laughs>
<laughs>
बरं ठीक आहे, म्हणजे एक काय म्हणू सगळ्या छटा या एका व्यक्तीत पाहायला तुम्हाला मिळाल्या थ्रू आउट प्रोसेस, म्हणून एकच नाव सहमताने आलेलं आहे. Thank you, thank you so much. आणि आता अर्थात ज्या कलाकारांनी ही सगळी पात्र साकारलीत त्या सर्व कलाकारांना मी मंचावर आमंत्रित करू इच्छिते. लवरे मधले किरण गायकवाड आत्ता इथे उपस्थित नाही आहेत, त्याचबरोबर पूजा सावंत, अक्षय टंकसाळे, निखिल वैरागर, पार्थ भालेराव, मोनालिसा बागल आणि मानिनी, तुम्हा सगळ्यांना मी विनंती करते एकदा मंचावर यायचं. ट्रेलर आपण पाहिला, पण अर्थात ट्रेलर पाहून आणखी उत्सुकता आमची शिगेला पोहोचलेली आहे आणि चित्रपट तेरा जूनला येणार आहे, पण त्यापूर्वी आपण या सर्व कलाकारांसोबत थोड्या गप्पा मारणार आहोत चित्रपटाविषयी, त्यांच्या पात्राविषयी. आणि सुरुवात मला वाटतंय सगळ्यात आधी मला सांगा, सोशल मीडियावर कोण सगळ्यात जास्त ॲक्टिव्ह आहे?
अक्षय टंकसाळे. अक्षय टंकसाळे.
हां, येस, मग तुमच्यापासून आपण
ते आत्ता गायत्रीमुळेच ॲक्टिव्ह राहायला लागते. ती आमची डिजिटल पी आर, ती तीन वाजता ही पोस्ट, पाच वाजता ही पोस्ट कंपल्सरी टाकावी लागते.
<laughs>
सगळं तिच्या हातात आहे, त्यामुळे जास्त आहे सध्या सोशल.
हां, पण येस, म्हणजे you are most active on the social media आणि त्यासोबत ॲक्च्युली त्या रॅपिड फायरकडे मी येणार आहे, पण त्याआधी तुम्ही लिहिलेली सुद्धा आहे ही गोष्ट अ, निखिल सरांसोबत, त्यामुळे तुमचा हा अनुभव कसा होता, गोष्ट ते चित्रपट आणि त्यानंतर आता फायनली एक कलाकृती पूर्ण होऊन ती प्रेक्षकांपर्यंत पोहोचणार आहे?
खरं तर लिहायला प्रोत्साहन दिलं ते निखिलनीच, कारण एक सुरुवातीला असं झालं की एकदम म्हणजे प्रोड्युसरही यायच्या आधी आम्ही बसायचो, तर त्याच्यात एक रफ ड्राफ्ट तयार केला होता त्यांनी, तो आणि अमित बेंद्रे म्हणून आमचा मित्र आहे, तर त्याच्यामध्ये काही काही मला गोष्टी खटकत होत्या.
हम्म.
तर तो म्हणला की तू लिही ना मग, तुला जर एवढं वाटतंय तर तू लिही. तर म्हणलं मी कधी लिहिलं नाही आहे. तो म्हणलं लिहून तर बघ ना, एक दोन सीन लिही, काय होतंय बघू आपण. तर मी एक सीन लिहिला त्यातला आणि त्याला दाखवला, दुसऱ्या दिवशी वाचून दाखवला. तो म्हणला हे ब्रिलियंट आहे, म्हणजे की आत्ताची जी भाषा आहे पोरांमध्ये ती भाषा त्याच्यामध्ये उतरली आहे तुझ्यामुळे, तर तू कंटिन्यू कर, डायलॉगला तू अमित बेंद्रेबरोबर बस आणि तू सुरू कर. म्हणून अशा पद्धतीने ती सुरुवात झाली. आणि मी आणि अमितनी बसून रोज दोन दोन तीन तीन सीन लिहून लिहून निखिल बरोबर डिस्कस करत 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 पुढे गेलो आम्ही, म्हणून त्याची ती सुरुवात झाली.
ओके, आता निखिल अ, सरांसोबत तुम्ही लेखक म्हणूनही काम केलं, त्यांचं दिग्दर्शनही तुम्ही सगळ्यांनी अनुभवलं आहे आणि अ, त्यांनी अभिनयसुद्धा केला आहे, म्हणजे तुमच्यासोबत मोस्टली त्यांचे सगळे सीन्स आहेत. अ, कुठली छटा तुम्हाला सगळ्यात जास्त भावली?
त्याची
हां,
त्याची
खूप गोड अशी मोठी स्माईल दिली आहे, तर मनातलं उत्तर सांगा. <laughs>
त्याच्या छटाच एवढ्या आहेत की तो माझ्या काय ह्याच्यातनं जातच नाही मनातून बाहेर. पण त्याची एक छटा आहे जी डान्समध्ये आहे, तुम्ही ऑब्झर्व केली की नाही माहिती नाही, तो बऱ्याच ठिकाणी चुकलाय तेव्हा त्याच्या तोंडावरती आलेली आहे.
सगळे रंग उमटले, चेहऱ्यावर सगळे रंग उमटलेले आहेत.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली.
अ, नाही, ही ही संधी आम्ही तुम्हाला देणार आहेत ॲक्च्युली सगळ्यांना. अ, एकदा गाण्यावर आम्हाला प्रत्यक्षात पाहायचं आहे तुम्हाला थिरकताना, तेव्हा चुकू नका तुम्ही, आम्ही लगेच रंग कॅप्चर करू. <laughs> अ, पण thank you. Social मीडियावर कोण ॲक्टिव्ह आहे यापेक्षा अ, सगळ्यात जास्त मला वाटतं चाहते मंडळी, अ, आपण त्यांना वेगवेगळ्या सिनेमातून त्यांच्या अभिनयाला नेहमी प्रशंसा देत आलेलो आहोत आणि अर्थात सदाबहार रंगीन अशा सुंदर आउटफिटमध्ये आज त्या आपल्यामध्ये उपस्थित आहेत. अ, पूजा सावंत, मला पुढचे प्रश्न तुम्हाला विचारायचे आहेत. अ, जान्हवी ही भूमिका अ, का करावीशी वाटली?
Very good evening to everyone. खरं तर आज आजचा हा जो दिवस आहे, ट्रेलर लॉन्च, या एका दिवसाची मी इतकी आतुरतेने वाट बघत होते, कारण आता इंटरव्ह्यूजमध्ये सुद्धा आम्हाला सर्वांनी प्रश्न विचारले. पहिला प्रश्न हा होता की या सिनेमाचं नाव हे का? हा प्रश्न मी, प्रार्थना, अभिजित खांडकेकर, अमेय वाघ सगळ्यांनी या दोघांना विचारलाय, पण दोघं शेवटपर्यंत ऐकले नाहीत. त्यांनी या सिनेमाचं नाव, त्यांना हेच हवं होतं. आम्हाला सिनेमाचं नाव आंबट शौकीनच ठेवायचं होतं. पण नंतर जेव्हा अक्षय मला भेटायला आला स्टोरी नरेशनसाठी, बराच काळ गेला त्याच्यामध्ये, आणि जेव्हा मी खरी स्टोरी ऐकली या दोघांकडून तेव्हा मला एक सेकंदही नाही लागला हो म्हणायला, कारण जान्हवी हे कॅरेक्टर मला इतकं आवडलं होतं. आता तुम्ही ट्रेलर पाहिला, त्याच्यात तुम्ही बघताय की या तिघांसोबत मी आहे, ती का आहे, कशासाठी आहे, काय होणार आहे पुढे, हे सगळं या फिल्ममध्ये आहे. आणि ऑफकोर्स जे नाव आहे आंबट शौकीन, या सिनेमात काहीही आंबट शौकीन दिसणार नाहीये हे मी अगदी ठळकपणे सांगू इच्छिते. आता हे नाव का ठेवलं, कशासाठी, हे उत्तर तुम्हाला दिग्दर्शक आणि अक्षयच देऊ शकेल better. But I loved playing Janhvi.
हां, आणि एकंदरीत ट्रेलरवरून साधारण अंदाज आलेला आहे की तिघांना सरळ दिशेला लावण्याचं काहीतरी काम महत्त्वाचं अ, जान्हवीने अ, केलेलं आहे.
Yes,
अ, जान्हवी, रॅपिड फायर मला तुझ्यासोबत घ्यायचा आहे. अ, आता पात्र म्हणून तू उत्तर दिलंस तरी चालेल, बीइंग जान्हवी.
okay,
अ, मी काही तुला इमोजीस सांगणार आहे, ट्रेंडिंग इमोजीज, आणि त्या इमोजीजना कुठलं पात्र साजेसं आहे. अठ्ठावीस पात्र आहेत खरं तर या चित्रपटात, त्यामुळे विचार करायला वेळ लागेल. <laughs>
मला हेल्प करा तुम्ही.
येस, सिनेमा जान्हवीने केली आहे, तुम्ही आता करा. <laughs> अ, तर पहिलं आहे red heart.
<laughs> Red heart,
Red heart.
मीच.
मी <laughs> जान्हवीच. Okay. Loud crying face.
Crying face मोनालिसाला देईन मी, कारण तिला बिचारीला सगळ्यांनी खूप छळलंय सेटवर, त्यामुळे ती ते लाऊड क्राईंग फेसच होती ती सेटवर.
हां, लाऊड. अच्छा,
Am I right Monalisa?
okay. <laughs> फार असं दुःख बाहेर आलेलं आहे. Face with tears of joy, म्हणजे अगदी असं छान.
Tears of joy Nikhil, आमचे दिग्दर्शक.
<laughs> आत्ताही अ,
तुम्ही काही करा, तुम्ही काही म्हणजे तुम्ही या आणि फक्त डायलॉग बोला, अरे वा, ह्याला इतका आनंद व्हायचा, what a shot. So he was always happy. He actually compliment आहे, असा हसरा दिग्दर्शक सगळ्या अभिनेत्री आणि अभिनेत्यांना मिळावा.
Thank you, thank you brother.
खरंय.
Always happy.
आत्ताही म्हणजे एकदम अशी लाऊड स्माइल थ्रू आउट आहे.
Exactly exactly, tears of joy.
होता तो, त्यामुळे त्याचं काय टेन्शन
<laughs> आत्ता पाणावलेले नाही आहेत ना डोळे? नाही, ओके. हां, पण त्याला थोडा वेळ दे. <laughs> Okay, next sparkles.
Sparkles,
हां,
नाही नाही थांब, स्पार्कल्स प्रार्थना बेहेरेला देईन.
<laughs> ओके, हां, great, I agree. Face with goggles, you know, attitude. So एक मिनिट.
किरण. किरण.
ओके, हां,
ॲटिट्यूड म्हणजे गुड ॲटिट्यूड हा, लाईक नेहमी प्रेझेंटेबल असणं, सेटवर येणं आणि you know असं सगळ्यांना काय म्हणतात भुरळ घालणं. So that is Kiran.
Okay, thank you. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. Thank you.
Thank you.
<laughs> पुढे मला पार्थकडे यायचं. ॲक्च्युली ट्रेलरच्या सुरुवातीलाच अ, दिसलेले आहेत तुम्ही आणि अ, एकंदरीत ती भूमिका साकारताना काय चॅलेंजिंग वाटलं त्याविषयी थोडं.
ambat shoukin नावाच्या सिनेमात चक्क चक्क आंबट रोल नाही करायचा, हेच चॅलेंजिंग होतं.
<laughs> ब्रावो, वा.
वा वा वा.
तर नाही, मला खरंच ह्यावेळेला तीच जास्त धमाल आली की मी आधी नाव ऐकलं, मी म्हटलो की नाही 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 नको रे नको. मग मी गोष्ट ऐकली, म्हटलं अरे वा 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 करायला पाहिजे. मग मी पात्र ऐकलं, म्हटलं आता तर सोडणारच नाही, इतकं भारी कॅरेक्टर आहे. हां अरे पैसा ऐकल्यावर तर <laughs>
हे वाक्य महत्वाचं आहे नाही का? पोहोचलं तुमच्यापर्यंत.
हो.
<laughs>
सो दिग्या नावाचं कॅरेक्टर आहे की आता तुम्ही बघितलं तसं की मी चक्क चक्क साधा भोळा आहे, कुठल्याही मुलीला त्रास देत नाहीये, कोणाबद्दलही काहीही वाईट बोलत नाहीये, म्हणजे अफलात जसं मी आहे तसं, हा <laughs> जसं मी खरंच आहे तसं मला करायला मिळालं. तर नाही, पण एक खूप महत्त्वाचा घटक रिप्रेझेंट करतोय मी या सिनेमाच्या माध्यमातून की आपल्या समाजाशी खूप मुलं असतात की जी हळवी असतात, ज्यांच्याबरोबर काहीतरी वाईट घडलं तर ती पटकन बोलत नाहीत कोणापाशी, आणि तो त्यांचा ते आतमध्ये कोंडून राहून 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 ते खूप टोकाची काहीतरी भूमिका घेतात. तर असं न करता त्यांनी काय करावं, त्याच्यावर काय सोल्युशन असू शकतं, याबद्दल आमचा हा सिनेमा आहे. तर मला फार छान वाटतंय की मला हा मेसेज या सिनेमाच्या माध्यमातून, पात्राच्या माध्यमातून पोहोचवायला मिळतोय.
Thank you. पुढचा प्रश्न मोनालिसा. अ, गोष्ट ऐकल्यानंतर काय रिॲक्शन होती आणि अ, छळ खूप झाला हे तर आम्हाला आता कळलंय, <laughs> अ, पण एकंदरीत चित्रपट पूर्ण झाल्यानंतर आत्ता काय फिलिंग आहे?
अ, खरं तर मी खूप अ, पाच सहा वर्षांपूर्वी निखिलबरोबर एक सिनेमा केलेला आणि त्यावेळेस मी निखिलला म्हणाले होते की तू कधीतरी दिग्दर्शक हो, तू एक तरी सिनेमा डिरेक्ट कर.
ऐकलंय अगदीच.
हां, आणि त्यांनी ज्यावेळेस हा सिनेमा केला त्यावेळेस त्यांनी मला कॉल केला होता की मी एक फिल्म डिरेक्ट करतोय आणि त्यात हे असं असं पात्र आहे.
<laughs>
सो मी त्याला काहीच क्वेश्चन केला नाही आणि ही माझ्या आयुष्यातली पहिली फिल्म असेल जेव्हा मी दिग्दर्शकाला कोणताही प्रश्न विचारला नाही.
नाव ऐकून पण नाही.
नाही, ते तेच तर मेन आहे.
<laughs>
मी त्याला म्हणाले, निखिल मी तुला एकही प्रश्न विचारणार नाही, पण माझी एक रिक्वेस्ट आहे तर ती पूर्ण होऊ शकते का? तर काय म्हटलं, नाव बदल तू सिनेमाचं. हे नाव आणि मग सिनेमा करणं हे थोडं माझ्यासाठी अवघड आहे, त्याच्यामुळे तू पात्र मला चांगलंच देशील त्याच्यात मला काही डाऊट नाही आहे, पण हे नाव बदलता येईल का? त्यावेळेस तो म्हणाला की हे नाव का आहे हे मी तुला रिलीजिंगच्या वेळेस पटवून देईल, पण आता मी हे नाव बदलू शकत नाही.
Thank you. Actually त्यांनी पटवून दिलं सुरुवातीलाच.
नाही खरंच, कारण हा अ, आज मी बघितलं सकाळपासून, अ, जोही व्यक्ती येतोय तो सगळ्यात पहिल्यांदा टायटल विषयीच प्रश्न विचारतोय की हे टायटल का आहे. आणि अर्थात महत्वाचं म्हणजे सिनेमा तसा नाहीच आहे जसं ते टायटल आहे. सो येस, मला आवडली strategy Nikhil and Akshay.
It was a marketing strategy you know आणि ती त्यांनी लिखाणाच्या वेळेसच हेरली आहे आणि ती खूप सक्सेसफुल झाली आहे, ते तर अ, आपण जाणतोय आता आणि अनुभवावरून कळतंय.
या येस,
पण येस, जमलंय, जिंकलाय तुम्ही.
हा जिंकलाय, दोघेही जिंकलेत, अक्षय आणि निखिल.
<laughs> अ, नाही खरंच अ, खरंच जोखमीचं काम आहे असं असं ठाम राहणं की इतके सगळे कलाकार म्हणतायत बदल आणि तरी सुद्धा ठाम.
हो
निर्मात्यांनी पण असं म्हटलं होतं का?
नाही, निर्मात्यांना उलट आवडलं होतं.
<laughs>
त्यांना ज्यावेळेस
हो हो
अच्छा, तरीच तुम्हाला तुम्हाला <laughs> तुम्हाला कळलं ना, ते तिथून आलं नाही त्यामुळे.
ऐकवलं ना ते म्हटले वा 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 छान आहे म्हटले.
नाही, हो, आम्ही मी पण त्यांना हा क्वेश्चन विचारला होता.
<laughs> एक मिनिट, काहीतरी सांगू का सांगू का चाललं, आम्हाला आवडेल ऐकायला किस्सा एखादा, काहीतरी तिथून खूण चालली आहे, प्लीज सांगा आता.
सांगायचंय का? हा? हा.
हा, पहिल्यांदी निलेश राठेंना आम्ही भेटलो या सगळ्यांमध्ये आणि त्यांना मी म्हटलं की सर अशी अशी फिल्म आहे.
हां.
तर ते आमचं आधी एक शूट चाललेलं, तिथंच आमचं बोलणं झालं. तर ते मला म्हणले की एक काम करू, आपलं पुण्यामध्ये कुठं भेटायचं आहे? तर मी म्हटलं एक गुडलक कॅफे वगैरे आहे तिथं भेटूया. ठीक आहे म्हटलं, फिल्मचं नाव काय आहे? मी म्हटलं सर आंबट शौकीन. एक काम करा, एस बी रोडच्या मॅरियटला या.
<laughs>
मीटिंगला तिथं बोलवलं पहिल्यांदी. तिथंच मी निखल्याला म्हटलं ते ऑन आहेत आपल्या प्रोजेक्टला घेऊन.
खरं खरं सांगितलंय.
सांगतोय.
ते ते खूप खरं म्हणाले. आता अक्षयवर भरोसा होता म्हणून हा सिनेमा पण मी
अच्छा.
हा म्हणजे झिरो
हो म्हणण्याचं कारण म्हणजे अक्षय.
काहीच नाही त्यांनी, म्हणजे आमच्याकडनं ऐकलं पण नाही किंवा काहीच नाही की तुम्ही करताय असं असं आहे. आम्ही त्यांना सांगायला गेलो, ते म्हटले काही सांगू नका, करूया आपण. आणि लगेचच आम्हाला तिथं चेक दिला. असे प्रोड्युसर फार कमी आहेत, हे सगळे मिळून आम्हाला मिळालेले आहेत.
वा, खरंय, सगळं सगळं भाग्य इथेच उजळलेलं आहे.
नाही, पण क्रेडिट अक्षयचं सुद्धा आहे. तो कधी बोलणार नाही, पण आज मला संधी मिळाली तर मी हे बोलते, कारण ह्या सिनेमात जितक्या लोकांनी कामं केली आहेत सगळ्यांनी मैत्रीसाठी कामं केली आहेत.
हो.
जेवढे चेहरे तुम्हाला ट्रेलर लॉन्चमध्ये दिसलेत, अक्षय टांगसाळेसाठी सगळ्यांनी कामं केली आहेत.
जोरदार टाळ्या.
आणि मला असं वाटतं की आम्ही कधी एकत्र प्रोजेक्टमध्ये काम नाही केलं, आमची मैत्री कुठल्या प्रोफेशनल प्रोजेक्टमुळे सुरू नाही झाली आहे. पण जेव्हा जेव्हा माझं पुण्यात शूट असायचं तर काही मित्रमंडळींमध्ये हा पण भेटायला यायचा आणि अशी आमची मैत्री सुरू झाली. अक्षयचं काम मी खूप आधीपासून बघते. वाय झेड सिनेमा मी ह्याचा पाहिला होता, भयंकर आवडलं होतं. मग बघतोस काय मुजरा कर आणि असे अनेक सिनेमे त्यांनी केले. मला अजूनही असं वाटतं की अक्षयचं जे पोटेन्शियल आहे तसा प्रोजेक्ट त्याला अजून मिळाला नाही आहे आणि I am sure की लवकरच तो मिळणार आहे आणि तो आंबट शौकीनच असावा असंही मला वाटतं.
वाह वाह.
So Akshay, long way for you to go आणि प्लीज हे काम तू करत राहा, कारण मी ह्याला काम करताना पाहिलंय सेटवर. तो फक्त दिग्दर्शक, फक्त लेखक किंवा फक्त ॲक्टर कधीच नव्हता सेटवर. तो सगळं हाताळायचा, सगळ्यांची मनं सांभाळायचा, कोणाला काय हवंय काय नकोय, कोणी भांडत जरी असेल तरी जाऊन तो पटकन सॉल्व्ह करून यायचा. आणि ही ही कला सगळ्यांकडे नाही आहे जी फक्त अक्षय टंकसाळेकडे आहे. So long way for you to go.
धन्यवाद, धन्यवाद.
अ, नाही खरं
आमचा हा सिनेमा मैत्रीचा सोहळा आहे एक.
<laughs> खरंय. अ, म्हणजे मी आता तेच म्हणणार होते की मैत्रीची गोष्ट आहे आणि ती इतक्या अ, कमाल मित्रानं अ, केली आहे, त्यामुळे सगळेजण धावून आलेले आहेत आणि सगळेजण उभा राहिलेले आहेत या एका नावासाठी. हीच खरं तर खूप मोठी पोचपावती आहे, म्हणजे प्रेक्षकांपर्यंत पोहोचणार आहे सिनेमा, त्यांना भरभरून आवडणार आहे. पण आज इथे या क्षणी जे ऐकायला मिळालं आपल्या मैत्रिणीकडून ती खरंच खूप मोठी दाद आहे आणि अ, एका प्रामाणिक अ, कामाची अ, कौतुकाची थाप मिळत राहते आणि आज ती या क्षणी मिळाली.
डेफिनेटली.
एकदा जोरदार टाळ्या. अ, एक लेखक उत्तम, एक उत्तम दिग्दर्शक आणि ज्या पद्धतीने अ, तुम्ही सांगितलं की सगळ्याच भूमिका सांभाळत एक कलाकृती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम तुम्ही केलेलं आहे महत्त्वाचं. Thank you so much. आणि आता अ, अर्थात एक अत्यंत हॉट अंदाजमध्ये आपल्याला ट्रेलरमध्ये अ, जिला पाहायला मिळालं ती म्हणजे मानिनी. येस, खूप ॲक्च्युली मला पण ट्रेलर पाहून ना खूप अ, माझ्या डोक्यातही वेगवेगळ्या गोष्टी सुरू झाल्यात, हे असं असू शकतं का किंवा हे असं असेल का, पण ते मला आत्ता बोलायचं नाही आहे कारण अ, ते मी चित्रपट पाहून आपण सगळेच ठरवू. पण अ, कसं वाटलं चित्रपटात या काम करून आणि या सगळ्याच एकापेक्षा एक कमाल कलाकारांसोबत अ, आपलं काम अ, सोबत करून कसं वाटलं?
खूप खूप छान. स्पेशली तुम्ही ऑब्झर्व कराल कराल तर सगळी टीम यंग आहे या टीमची, फिल्मची, प्रोड्युसर्स, डिरेक्टर, ॲक्टर्स.
हम्म.
सो अनुभव खरंच खूप छान होता आणि मी स्वतःला लकी समजते की मी या फिल्ममध्ये जोडल्या गेलेत, कारण जेव्हा अक्षयनी, निखिलनी मला कॉल केला होता, या फिल्मची स्टोरी नॅरेट केली, तेव्हा खूपच एक प्रोफेशनल माझा अप्रोच होता की ओके, मग माझा रोल काय असेल, अच्छा ठीक आहे. आणि <clears throat> glamorous role होता. ऑब्व्हियसली ते माझ्यासाठी चॅलेंजिंगच होतं, कारण की मी स्वतः चंद्रपूर जिल्ह्यातल्या एका छोट्याशा खेडेगावातली मुलगी आहे. सो एक ते वेगळं रूप मी स्वतःचं पहिल्यांदाच बघितलं. डबिंगच्या वेळेस I was shocked की ओके, <laughs> ही मीच आहे. बट येस, तो प्रोफेशनल अप्रोच एक होता की अ, अक्षय, निखिलला मी सारखं विचारत होती की ओके, मग अ, कसं तू कसं डिझाईन केलं आहेस ते कॅरेक्टर कॅरेक्टर तर नि नेहा ही ॲक्च्युली लिहिली होती प्रॉपर त्यांनी मला भेटायच्या आधीच. यांना भेटल्यावर मला त्या अ, साच्यामध्ये अ, बसायचं होतं. तर अ, ओव्हरऑल विचार केला तर म्हटलं की ठीक आहे, छान टीम आहे, आपल्यालाही चांगला चान्स मिळतोय, करूयात. आणि मग मी घरी गेले मुंबईला. कट टू काही दिवसांनी मला माझ्या एका मित्राचा फोन आला होता की मानिनी तूच आहेस का, तुझ्यात किडे आहेत. म्हटलं काय झालं? म्हणे मला व्हॉट्सअपला कॉल आला होता <laughs> एका मुलीचा आणि माहीत नाही काय झालं, एकदम न्यूडिटीसारखं काहीतरी वाटलं मला. असं वाटलं कोणीतरी प्रँक करतंय. तर म्हटलं मी असं काहीही करणार नाही आहे. नंतर परत त्या मुलीचा फोन आला की तू मला पैसे दे वगैरे, नाहीतर मी तुझे फोटोज दाखवेल. Then I thought okay, अशीच तर स्टोरी यांनी मला सांगितली होती.
म्हणजे जे आत्ता घडतंय त्या रिअल घटनेवर साजेसं चालू आहे त्यावर ही गोष्ट आहे.
हो हो हो. सो पहिला जेव्हा एक्सपिरियन्स होता तो खूप प्रोफेशनल होता. त्याच्यानंतर मी माझ्या मनाची तयारी केली की हा विषय लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. त्या मित्राली त्या मित्राला मी कन्व्हिन्स केलं की आपण पोलिसात जाऊयात, कंप्लेंट करूयात, मी येते तुझ्यासोबत. बट एक भीती असते.
पण आता मला वाटतंय असे अनेक मित्र वाचतील हा सिनेमा पाहिल्यानंतर आणि खऱ्या अर्थानं तुम्ही जी सगळ्यांनी जी भूमिका साकारली ती पोहोचेल सगळ्यापर्यंत.
हो हो हो.
आणि अर्थात आता ज्यांनी लिहिलंय, ज्यांनी दिग्दर्शित केलंय आणि ज्यांनी अभिनयही केलाय, डान्सही केलाय असे निखिल यांना मला हा प्रश्न विचारायचा आहे की आता तेरा जूनला चित्रपट रिलीज होणार आहे, काय वाटतं, का पाहावा सिनेमा आणि काय घेऊन जावं प्रेक्षकांनी?
ॲक्च्युअलमध्ये म्हणजे नुसतं मनोरंजनासाठी मर्यादित नसून तर ह्याच्यामध्ये एक सामाजिक विषय देखील आहे, म्हणजे गंभीर सामाजिक विषय. जसं की मी तुम्हाला सांगितलं हनी ट्रॅप, त्याच्यामध्ये लाखो लोकांचे पैसे करोडोनी उधळलेले आहेत ह्या गोष्टीमध्ये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय की अनेक कमजोर हृदयांच्या लोकांना जीव देखील त्यांचा गेलेला आहे ह्या सगळ्या गोष्टीमध्ये. तर माझी सगळ्यांना विनंती आहे की ही गोष्ट बघून तुम्हाला एक मस्त मेसेज मिळेल. सावधान राहा, सतर्क राहा आणि इतरांनाही सावधान करा.
Thank you. आता या ट्रेलर लॉन्च नंतर ॲक्च्युली बऱ्याच जणांना हे नाव का आणि काय गोष्ट आहे यामागे थोडाफार अंदाजा येणार आहे आणि मला वाटतं सगळ्यांना येणारे मेसेजेस थांबतील की काय सिनेमा केला आहे, <laughs> काय नाव आहे हे. तर अर्थात हा ट्रेलर लॉन्च सोहळा होता आणि जसं मी म्हटलं की जे गाणं आम्ही ऐकलंय त्यावर तुम्हाला थिरकल्याशिवाय आम्ही जाऊ देणार नाही.
ज्या लोकांनी ह्याच्यात परफॉर्म
पण ह्या ह्या आउटपुट नाही नाही
<laughs> मला हे
केलंय
नाही सगळ्यांनी ना द्यायचा, ह्या
माहीत होतं.
ज्या लोकांनी ह्याच्यात
आउट
<laughs> येस, मला माहीत होतं हे एक्सक्यूज येणार आहे, पण मला वाटतं हीच ती
परफॉर्म केलंय तेच डान्स करून दाखव.
नाही, मला वाटतं की सगळ्यांनी फ्रिकआउट करावं.
संधी आहे ना.
फ्रीकआउट करा लास्टचा,
ती स्टेप आम्हाला आत्ताही लक्षात नाही येणार आणि राहिली तरी हा गडबडेल नाही तर मी गडबडीन.
आम्हाला तेच बघायचंय.
त्यामुळे सगळ्यांनी सगळे
पण पण एक प्रयत्न करूयात आपण पुन्हा आता जस्ट.
काही करू नको, सगळ्यांनी एकत्र करू.
<laughs>
लावा गाणं लावा.
लास्टचा लावा फ्रीकआउट.
येस,
पूजा पण करेल. नाही नाही पूजामध्ये
कमाल. एकदा जोरदार या आउटफिटमध्ये, हो येस, आणि ते पण आठवून ना, <laughs> एकदा जोरदार टाळ्या झाला पाहिजे. Thank you. आणि तेरा जूनला खरं तर अ, सगळीकडे हा सिनेमा प्रदर्शित होणार आहे आणि त्याचा हा इतका सुंदर ट्रेलर, आणि मला माहिती आहे की आता इथून पुढे खरं तर तुम्हाला खूप मेसेजेस येणार आहेत आणि खूप खूप कमेंट्स येणार आहेत, रिव्ह्यूज येणार आहेत ट्रेलरसाठी, आणि उत्सुकता तर भयंकर शिगेला पोहोचलेलीच आहे.